दोन हजार चोवीस साली अठराव्या लोकसभा निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहोत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या सतराव्या लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यावेळचे सर्वेसर्वा सन्माननीय शरद पवार यांनी लोकसभेमध्ये शपथ घेतली आणि एकंदरीत त्यांच्या संसदीय कारकिर्दीमध्ये ही शपथ घेण्याची सोळावी वेळ होती. म्हणजे त्यांनी विधानसभेच्या सभागृहात एकूण सहा वेळा, विधान परिषदेत एक वेळा, लोकसभेत तब्बल सात वेळा आणि राज्यसभेत दोन वेळा असं एकूण सोळा वेळा संसदीय कारकिर्दीत शपथ घेतलेली आहे. सोळा वेळा संसदीय कारकिर्दीत शपथ घेणाऱ्या शरद पवारांनी त्यांच्या एकूण राजकीय जीवनामध्ये तब्बल पाच वेळा निवडणूक चिन्ह सुद्धा बदललंय बरं का. हे तब्बल पाच वेळा निवडणूक चिन्ह बदलून सुद्धा शरद पवार एवढे अजिंक्य कसे, हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडल्याखेरीज राहत नाही. मंडळी नमस्कार, मी रवी, आपण पाहताय Lantern Marathi. आणि पाच वेळा शरद पवारांनी जे निवडणूक चिन्ह बदललं ते केव्हा केव्हा बदललं आणि तरीही शरद पवार अजिंक्य कसे, या प्रश्नाचा धांडोळा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. तर गोष्ट आहे एकोणीसशे सदुसष्ट सालची. एकोणीसशे सदुसष्ट साल पूर्वी एकोणीसशे अठ्ठावन्न पासूनच शरद पवार सार्वजनिक जीवनात सक्रिय झालेले होते. या गोवा मुक्तीचं जे आंदोलन होतं त्यामध्ये विद्यार्थी दशेत असताना मोर्चात ते सहभागी झाले. हे त्यांचे थोरले भाऊ शेतकरी कामगार पक्षात आणि शरद पवारांचा कल मात्र काँग्रेसकडे होता, काँग्रेस विचाराकडे होता. एकोणीसशे सदुसष्ट साली बारामती मतदारसंघातून त्यांचे राजकीय गुरु असलेल्या सन्माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्यांना बारामतीची उमेदवारी दिली आणि वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी बैलजोडी या चिन्हावरती शरद पवार विधानसभेमध्ये दाखल झाले. या पहिली निवडणूक शरद पवारांनी ज्या चिन्हावर लढवली ते चिन्ह होतं बैलजोडी. एकोणीसशे सदुसष्ट ची निवडणूक झाली आणि एकोणीसशे एकोणसत्तर ला काँग्रेस फुटली. काँग्रेसमध्ये दोन गट पडले. आपण अनेकदा ते नाव सुद्धा ऐकलं असेल, इंडिकेट काँग्रेस आणि सिंडिकेट काँग्रेस. काँग्रेस फुटल्यानंतर शरद पवारांचे गुरु यशवंतराव चव्हाण आणि स्वतः शरद पवार मात्र इंदिरा गांधी यांच्या गटात गेले आणि इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेसमध्ये कार्य करू लागले. त्यावेळी त्यांच्या वाट्याला आलेलं चिन्ह होतं गाय वासरू. एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या दोन्ही निवडणुका श्री शरदचंद्र पवार यांनी गाय वासरू या निवडणूक चिन्हावर लढवल्या. त्यावेळी मतदारांना सामोरे जात असताना पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते म्हणायचे, नका विसरू आपलं चिन्ह गाय वासरू, अशा पद्धतीच्या घोषणाही खूप गाजल्या होत्या. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली शरद पवारांनी एक नवा प्रयोग केला, बंड केलं आणि पुरोगामी लोकशाही दल पुलोदची स्थापना केली.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पुलोदचा प्रयोग यशस्वी झाला, शरद पवारांचं बंड यशस्वी झालं, कोणाच्या पाठीत कोण खंजीर खुपसला ही वाक्य आपण अनेकदा यापूर्वीही ऐकली. एकोणीसशे ऐंशी साली इंदिरा गांधींनी राष्ट्रपती राजवट लागू केली आणि शरद पवारांचं महाराष्ट्रातलं पुलोदचं सरकार बरखास्त झालं. पुलोदचं सरकार बरखास्त झाल्यावर दोन वर्ष शरद पवारांना विरोधात राहावं लागलं. एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे पंच्याऐंशी या दोन्ही निवडणुका शरद पवारांनी येस काँग्रेसची जी स्थापना केलेली होती त्या निवडणूक चिन्हावर लढवल्या. त्यावेळी शरद पवार यांच्या येस काँग्रेसचं निवडणुकीतलं चिन्ह होतं चरखा. तुम्हा सगळ्यांना आठवत सुद्धा असेल. तर चरखा या चिन्हावरती एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे पंच्याऐंशी या दोन्ही निवडणुकांना शरद पवार सामोरे गेले, परंतु समाजवादी काँग्रेसला ज्या पद्धतीचं यश अपेक्षित होतं तसं काही यश मिळालं नाही. त्यामुळे पवारांना या दोन्ही निवडणुकांनंतर विरोधी बाकावरतीच बसावं लागलं. एकोणीसशे शहाऐंशी साली शरद पवार पुन्हा काँग्रेसमध्ये परतले. म्हणजे इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर काँग्रेसचं नेतृत्व राजीव गांधी यांच्याकडे आलं आणि राजीव गांधी यांचं नेतृत्व मान्य करत शरद पवार पुन्हा स्वगृही परतले. एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव अशी सलग तेरा वर्ष शरद पवार काँग्रेसमध्ये होते आणि ही तेरा वर्ष शरद पवारांनी ज्या निवडणुका लढवल्या त्या निवडणुका काँग्रेसचा पंजा या चिन्हावर लढवल्या. एकोणीसशे नव्याण्णव साली मात्र शरद पवारांनी एक नवा डाव मांडला. एकोणीसशे नव्याण्णव साली तेरावी लोकसभा मावळली होती. तेराव्या लोकसभेचा कार्यकाळ पूर्ण झाला होता आणि चौदाव्या लोकसभेला सामोरे जाण्याची तयारी सुरू असतानाच शरद पवारांनी सोनिया गांधी यांच्या विदेशी असण्याचा मुद्दा चर्चेत आणला आणि या मुद्द्यावरूनच त्यांनी एक नवा राजकारणाचा पट मांडला आणि नवा पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला. समाजवादी काँग्रेसच्या काळात त्यांचं जे चरखा चिन्ह होतं ते चिन्ह याही वेळी आपल्याला मिळावं असं त्यांचे प्रयत्न होते, मात्र निवडणूक आयोगानं त्यांना ते चिन्ह दिलं नाही. आणि एकोणीसशे नव्याण्णव साली शरद पवारांनी जी नवीन खेळी राजकारणामध्ये केली होती त्यात त्यांच्या वाट्याला घड्याळ हे चिन्ह आलं. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीस सलग चोवीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ शरद पवार यांच्या मनगटावर टिकटिक करत होतं. आता त्यांचे पुतणे श्री अजित पवार यांनी या घड्याळावर ताबा मिळवला. त्यामुळे शरद पवार यांच्या नव्या पक्षाला नक्की कोणतं चिन्ह मिळणार याची चर्चा सगळीकडे सुरू झाली आहे. काही वेळानंतर त्यांचं नक्की चिन्ह कोणतं हे सुद्धा सर्वांना माहीत होईल. पण यापूर्वी पाच वेळा वेगवेगळ्या चिन्हांवर निवडणूक लढवून तब्बल सोळा वेळा देशाच्या वेगवेगळ्या चारही सभागृहात शपथ घेणारे शरद पवार आता सहाव्यांदा नवीन चिन्ह आल्यानंतर सुद्धा अजिंक्य राहतील. पवारांची ही जी जादू आहे याच्या पाठीमागचं कारण काय?
आता तर समाज माध्यम आहे, सोशल मीडिया आहे, त्यामुळे पवारांना मिळालेलं निवडणूक चिन्ह सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना अजिबात वेळ लागणार नाही. मात्र यापूर्वी पाच वेळा जी वेगवेगळी चिन्ह घेऊन शरद पवारांनी निवडणुका लढवल्या त्यावेळी शरद पवार हे स्वतः ब्रँड होते. त्यामुळे आता ब्रँड असलेल्या शरद पवारांचा सहाव्यांदा निवडणूक चिन्ह बदलल्यानंतर मतदारांच्या मनावर पूर्वी इतकाच प्रभाव आणि जादू कायम राहील. आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया सुद्धा आवर्जून नमूद करायला विसरू नका आणि Lantern Marathiचा हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करत चला. नमस्कार.